ही लेडी डॉक्टर कोण होती, तिचा बॅकग्राऊंड काय ते मी या स्टोरीमध्ये सांगणार आहे. एकतीस वर्षाची डॉक्टर मौमिता आई वडिलांची एकुलती एक लाडाची मुलगी होती, जिचे स्वप्न खूप मोठे होते. डॉक्टर होऊन आपल्या आई वडिलांचं नाव मोठे करायचे आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याचे होते. आज आपण सगळे तिला कोलकात्याची लेडी ट्रेनी डॉक्टर म्हणून ओळखतो. कुणी तिला मयुरी तर कुणी तिला निर्भया म्हणतात, तर कुणी दामिनी. आज देशभरात तिचं नाव प्रत्येक घराघरात घेतलं जात आहे, पण तिचे खरे नाव डॉक्टर मौमिता आहे. तिच्यावर तुम्ही सगळ्यांनी दाखवलेलं प्रेम, तिच्या घरच्यांना तुम्ही दिलेला आधार बघून तिला खूप बरं वाटलं असेल आणि म्हणूनच मला सगळ्यांविषयी सांगायचे आहे. ती पश्चिम बंगालमध्ये राहणारी मुलगी. तिचा जन्म एकोणावीसशे त्र्याण्णवचा आहे. घरात एकटी असल्यामुळे आई बापांची खूप लाडकी होती. लहानपणापासूनच तिने तिच्या आई वडिलांना काबाड कष्ट करताना नेहमीच बघितले. एकदा तिने डॉक्टर होण्याची इच्छा जेव्हा आई वडिलांना सांगितली तेव्हा ते मध्यमवर्गीय कुटुंबातील असताना देखील तिच्या वडिलांनी तिची इच्छा ऐकून खूप आनंद झाला. तू खूप शिक, मोठी हो, मी आहे ना म्हणत त्यांनी तिच्या पाठीवर मायेचा हात फिरवला होता. आणि तेव्हापासूनच तिच्या आई वडिलांनी कष्टाने पैसा जमा करून तिच्या शिक्षणासाठी लावला. सगळेजण तिच्या बाबांना म्हणायचे की गरीब असल्यामुळे तू काय तुझ्या मुलीला डॉक्टर बनवू शकणार नाहीस रे. ते लोकांचे शब्द तिच्या मनाला खूप टोचले होते. म्हणून तिने जिद्दीने खूप अभ्यास करून सगळ्यांना चुकीचं ठरवलं आणि स्वतःच्या बळावर सरकारी महाविद्यालयात प्रवेश मिळवलाच. रात्रंदिवस तिने नीटचा अभ्यास केला होता, कारण तिला सरकारी महाविद्यालयामध्ये ॲडमिशन घ्यायचंच होतं, जेणेकरून तिच्या शिक्षणासाठी जास्त पैसा लागणार नाही. तिला मोठे डॉक्टर होऊन तिच्या आई वडिलांना त्या सगळ्या सुखसुविधा द्यायच्या होत्या ज्या मोठमोठ्या श्रीमंत लोकांच्या घरात असतात. तिला तिच्या आई वडिलांची सेवा करायची होती, त्यांचं नाव मोठं करायचं होतं, मुलासारखी त्यांची जबाबदारी घ्यायची होती. आणि तिची ती इच्छा पूर्ण झाली. नीटमध्ये तिला खूप चांगले मार्क्स मिळाले आणि तिला कोलकात्यामध्ये आरजीकर कॉलेजमध्ये एम बी बी एसला ॲडमिशन देखील मिळाले. तिची सगळी मेहनत सफल झाली. तिच्या आई वडिलांना खूप आनंद झाला. हळूहळू तिने तो प्रवास पूर्ण केला, पण तिला अजून मोठे डॉक्टर व्हायचे होते, म्हणून तिने त्याच क्षेत्रात पी एच डी करायचं ठरवलं. त्याच कॉलेजमध्ये तिने पी एच डीचे शिक्षण सुरू केले. टेस्टच्या संबंधात तिने खोलवर अभ्यास केला आणि तिचे पहिले वर्ष पूर्ण झाले. तिचे आई वडील आणि ती खूप खुश होते की आता तिची पी एच डी पूर्ण झाल्यावर ती एक नामांकित डॉक्टर होणार आणि वडिलांनी तिच्या शिक्षणासाठी जो काही पैसा कर्ज काढून खर्च केला आहे तो सगळा फेडणार, त्यांना एक सुखदायी जीवन देणार. खूप हालाकीच्या परिस्थितीत ते राहिले होते. तिने आई वडिलांचे कष्ट बघितले होते, म्हणून तीही पैसे बचत करायला शिकली होती.
काही गोष्टी आवडत असून देखील कधीच मागत नव्हती. त्यामुळे तिचे आई वडील तिला खूप समजदार झाली असे नेहमीच म्हणायचे. ती त्यांचा मुलगाच आहे असे म्हणायचे. आता शिक्षणाबरोबरच ती आरजीकर हॉस्पिटलमध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टर म्हणून जॉब पण करत होती. दोन हजार चोवीस सुरू झालं. गेल्या सहा महिन्यापूर्वी तिला नाईट शिफ्ट सुरू झाली होती. कधी आठवड्यातून एकदा जावं लागायचं तर कधी आठवड्यातून चोवीस तास किंवा छत्तीस तास सुद्धा तिला नाईट ड्युटी असायची. चार महिन्यापूर्वी तिने फोर व्हीलर सुद्धा घेतली होती. ती घरूनच ड्युटीला जात होती. ती हॉस्टेलमध्ये राहत नव्हती. तिचे वडील शिवणकाम करतात. त्रेसष्ट वर्षाचे झालेत पण अजून ते काम त्यांनी सोडले नाही. तिच्या सिनियर डॉक्टरांनी सांगितले की आरजीकर हॉस्पिटलमध्ये एक गोष्ट बऱ्याच महिन्यापासून सुरू होती की इथे सुरक्षा नावाचं काहीच नाही. त्यालाही तिथे दोन वर्ष झाले होते. जेव्हाही तो नाईट ड्युटीवर असायचा तेव्हा लगातार असे इन्सिडेंट व्हायचे की कोणीही लोक मध्ये येत होते, त्यांच्यासोबत कोणीही पेशंट नसायचे तरीही रात्री तीन ते चार वाजेपर्यंत ते लोक तर डीपीटीमुळे जागेच असायचे. प्रत्येक वेळी सुरक्षा कर्मचारींना सांगून त्यांना बाहेर काढावं लागायचं. तीन महिन्यापूर्वीही एक फिमेल डॉक्टरने सुद्धा कंप्लेंट केली होती की रूमच्या मध्ये तीन ड्रंक लोक घुसून आले होते, जे बोलत होते की पेशंटची अटेंडंट आहे की काय आहे असे बोलून ते फिमेल डॉक्टरांना त्रास द्यायचे. हे कंटिन्यू चालत होते. आमचे सिनियर डॉक्टर्स नेहमीच या विषयावर चर्चा करत होते, पण त्यांच्यासाठी काहीच ठोस पाऊल उचलले गेले नाही. पण तिने या सगळ्या गोष्टीपासून स्वतःला खूप दूर ठेवले होते. हो, पण काही विद्यार्थ्यांसोबत जर अत्याचार होत असेल, एखाद्या पेशंटसोबत जर वाईट वागलं जात असेल, त्यांच्याकडून एक्स्ट्रा पैसे घेतले जात असेल तर तिला मात्र ते खटकायचं आणि ती आवाज उठवायची. आणि त्यांचे प्राचार्य संदीप घोष या गोष्टीवरून तिला नेहमीच ओरडायचे. महाविद्यालयाचे प्राचार्य होते म्हणून त्यांना सगळ्यांनाच घाबरायला लागायचं. पण त्यांच्याबद्दल देखील तिने खूप जास्त ऐकलं होतं. ते हॉस्पिटलमध्ये काय काय करतात हे सुद्धा तिला माहीत होते. पण कधी तिने आवाज उठवायचा प्रयत्न केला नाही, कारण तिला या मोठ्या माणसांच्या नादी लागायचंच नव्हतं. पण हो, जेव्हा हॉस्पिटलमध्ये मेडिसिनचा बाजार सुरू असल्याचं कानावर आलं तेव्हा तिला राहवलं नाही आणि तिने बोलायला सुरू केलं. तिचा आवाज कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला जात होता. तिच्या वडिलांना ती या गोष्टी कधी कधी सांगायची, पण ते तिला म्हणायचे, दीदी तू या गोष्टीमध्ये पडू नकोस, आपण गरीब आहोत, हे मोठे लोक आहेत, त्यांचे हात खूप वरती असतात, तुझ्या मेहनतीवर पाणी फिरेल, आपण सर्वसामान्य माणसं आहोत, तू फक्त तुझं शिक्षण पूर्ण कर, नंतर आपण काय करायचं ते बघू. वडिलांचे शब्द बरोबर होते.
इथपर्यंत येण्यासाठी तिने खूप मेहनत केली होती, म्हणून ती गेल्या सहा महिन्यापासून प्राचार्य आणि डिपार्टमेंटचा त्रास सहन करत होती आणि शांततेत फक्त तिचं काम करत होती. पण कदाचित तिच्यापासून या माणसांना धोका आहे असे त्यांना वाटले असेल आणि तेव्हापासूनच या लोकांनी काही प्लॅन सुरू केले असतील याची कल्पना तिला अजिबातच नव्हती. कधी कधी फिमेल डॉक्टर या विषयावर बोलायच्या की आपल्या हॉस्पिटलमध्ये किती गैरकामं चालतात म्हणायच्या. आता आरोपी संजय रॉयचा परिचय करून देते. संजय रॉय, वय तेहतीस वर्ष, वडील नाहीत, आई आहे आणि त्याला दोन बहिणी आहेत. दोघी बहिणी पोलीस कर्मचारी आहेत. त्याचे चार वेळेस लग्न झाले होते. त्याचे हे लग्न लग्न म्हणता येणार नाही, कारण त्याचे चारही वेळा लग्न मांडवात झाले नव्हते. त्याचे चारही वेळा लग्न मंदिरातच झाले होते. त्याच्या बहिणीने हे चारही लग्न मंदिरात करून दिले होते, कारण तो खूप बदमाश होता, मुलींची छेड काढणारा होता. त्याच्याशी कोणी लग्न करायला तयारच नव्हतं. आजूबाजूला सगळ्यांना माहिती होतं की हा व्यक्ती खूप वाईट आहे. रेड लाईट एरियामध्ये त्याचं अगोदरच जाणं होतं. तो एक प्रकारचा माणूस नसून हैवानच होता. त्याच्या एका जवळच्या मित्राने देखील सांगितले की संजय रॉयने त्याच्याही बहिणीची छेड काढली होती. तेव्हा त्याने संजय रॉयला खूप मारले होते. आणि पुढे हे पण म्हणाला की नशेमध्ये संजय रॉय हैवानासारखा वागायचा. त्याच्या पहिल्या तीन पत्नीने तर त्याच्यापासून सुटका करून घेतली होती, पण चौथी मात्र त्याची शिकार झाली होती. तिच्यासोबत एखाद्या राक्षसासारखा वागायचा. त्याचा मित्र पुढे म्हणाला, तो सिगरेट पिऊन त्याच्या पत्नीच्या प्रायव्हेट पार्टवर सिगरेटचे चटके द्यायचा, त्यामुळेच तिला कॅन्सर झाले होते. इतका हैवान माणूस होता तो. आता आरोपी संजय रॉय याचा हॉस्पिटलशी काय संबंध ते बघू. या रुग्णालयात दोन हजार एकोणीसमध्ये संजय रॉय या माणसाची भरती झाली होती. तो माणूस आरजीकर रुग्णालयातील पोलीस चौकीत काम करत होता. तो चार पाच वर्षापासून इथे काम करीत असल्याने प्रत्येक विभागाबद्दल त्याला सविस्तर माहिती होती. बऱ्याच पेशंटला तो बेड मिळवून देत होता आणि त्या बदल्यात त्यांच्याकडून पैसे घ्यायचा असे हॉस्पिटलमधून सांगण्यात आले होते. पण महिला ट्रेनी डॉक्टरच्या सिनियर डॉक्टरांनी सांगितले की आतापर्यंत त्याने संजय रॉयला हॉस्पिटलमध्ये किंवा हॉस्पिटलच्या बाहेर कुठेही बघितले नव्हते. त्याही दिवशी ती घरातून हॉस्पिटल जायला निघाली, पण तिला कधी वाटलंच नसेल की ती आज तिच्या घरातून शेवटचं जात आहे. परत तिला तिचे आई वडील बघायला भेटणार नाही आणि तिच्या आई बाबांनाही ती शेवटचं दिसणार आहे. आठ ऑगस्टच्या दिवशी ती दिवसभर काम करत होती. हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलजवळ एका खोलीचं बांधकाम सुरू होतं, म्हणून वरती कुणाची ये जा जास्त नव्हती. तीन चार तिच्यासारखेच प्रशिक्षणार्थी डॉक्टर सगळेच वॉर्डमध्ये जमा होते. थोडा वेळ चर्चा करत बसले आणि सगळ्यांनी मिळून जेवण देखील केले. आणि जेवण झाल्यावर बाकीचे प्रशिक्षणार्थी डॉक्टर त्यांच्या शेवटच्या राऊंडला निघाले.
मोमिताने जेवण करून तिच्या आईला फोन केला आणि तिचा तो शेवटचा फोन ठरला. तिच्याही आई वडिलांना त्या दिवशी काय माहिती की आपल्या मुलीशी झालेला आपला हा शेवटचा फोन असेल. आईसोबत बोलून झाल्यावर तिनेही शेवटचा राऊंड मारला. त्या चौघांनी राऊंड मारून परत त्यांच्या हॉलमध्ये जमा झाले आणि तिसऱ्या मजल्यावर असलेल्या सेमिनार हॉल गाठला. तिथे त्यांनी टीव्हीवर मॅच बघितली. एक दीड वाजेपर्यंत चौघांनी मॅच बघितली. दोनच्या नंतर तिचे ते साथीदार दुसऱ्या रूममध्ये आराम करण्यासाठी निघून गेले, जिथे पेशंटची रूम होती आणि मोमिताने सेमिनार हॉलमध्येच आराम करण्याचे ठरवले आणि सेमिनार हॉलमध्येच शांत डोळे लावून झोपली. म्हणजे तिला पूर्ण विश्वास होता की ती सुरक्षित आहे, सुरक्षित जागेवर आहे, म्हणून ती निवांतपणे झोपली. तिला कोणाबद्दल डाऊट नव्हता, कारण सगळ्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे होते आणि ती जागा तिच्यासाठी काही नवीन नव्हती, म्हणून ती पूर्ण विश्वासाने झोपली. आणि याच दरम्यान ती सेमिनार हॉलमध्ये एकटी झोपली आहे हे संजय रॉयला कसे कळले? बरोबर त्याच वेळेत त्याने पार्किंगमध्ये गाडी लावली आणि मध्ये कुठे न फिरता डायरेक्ट तिसऱ्या मजल्यावर असलेल्या सेमिनार हॉल गाठला. याचा अर्थ त्याला हॉस्पिटलमधूनच पूर्ण माहिती दिली होती. आणि मग झाली तिच्या स्त्रीत्वाची आणि तिच्या स्वप्नाची हत्या, तीही अगदी निर्घृणपणे. जीव तर गेलाच अखेरीस तिचा, उरल्या फक्त तिच्या शरीरावरच्या उपभोगलेल्या जखमा. तिचा चष्मा फुटला, त्याच्या काचा घुसलेले तिचे रक्तरंजित डोळे, तिचे ते फाटलेले होठ, आवाज बाहेर पडू नये म्हणून त्याने दाबलेला गळा, स्वतःला वाचवण्याच्या प्रयत्नातील तिचे रक्ताळलेली ती नखे, तिच्या शरीरावरचे त्याने केलेले असंख्य वार, जांघेची हाडे मोडेपर्यंत पसरवलेल्या तिच्या त्या मांड्या, जखमी झालेले तिचे गुप्तांग, इतकं सगळं होऊन पण त्या पुरुषाची क्रूरता संपली नाही. तिचा श्वास थांबला तरी त्याने तिच्या शरीराचा उपभोग घेतला. काश त्या पुरुषामध्येही थोडी तरी स्त्रीत्वाची कोमलता असती तर तिच्या मोजणाऱ्या शेवटच्या श्वासात तरी ती जिवंत असती. तिच्या अंगावर वार करताना त्यांनी विचार तरी केला असता, त्याच्या अंगाला काटा तरी आला असता. पण राक्षसासारखा येऊन त्याने घात केला तिचा, जसा तो फक्त त्याच कामासाठी तिथे आलेला होता आणि त्याचे ते काम पूर्ण करून तो आरामात बाहेरही निघून गेला. एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्याला कोणी येतानाही बघितले नाही आणि जातानाही बघितले नाही. मित्रांनो, त्याच दिवशी तिच्यातील एका स्त्रीत्वाचा बलात्कार झाला आणि अखेर या ट्रेनी डॉक्टर मोमिताने या जगाचा निरोप घेतला. तिच्यासोबत तिच्या आई वडिलांच्या ममतेचा सुद्धा गळा घोटला गेला.
दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता तिला सर्वात आधी पाहणारे प्रशिक्षणार्थी फर्स्ट इयर डॉक्टर आणि उपप्राचार्य होते आणि तिने आत्महत्या केली असे तिच्या आई-वडिलांना फोन करून सांगण्यात आले. तिला पाहणारे डॉक्टरच होते, तरी तिची अवस्था बघून तिने आत्महत्या केली असे सांगण्यात आले. धावतच येणारे तिचे आई-वडील त्यांच्या मुलीला शेवटचं बघायला तळमळत होते, पण तिच्या जन्मदात्यांनाही आत सोडलं जात नव्हतं, कारण आतमध्ये तर सुरू होता तिच्या हत्यारांचा पुरावे नष्ट करण्याचा कार्यक्रम. तिची आई विनवणी करत होती की माझ्या मुलीला एकदा तरी बघू द्या म्हणून रडत होती. तीन तासानंतर तिच्या आई-वडिलांना तिला बघण्याची परवानगी दिली. मुलीला जखमी विचित्र अवस्थेत बघणारे तिचे आई-वडील मात्र लगेच ओळखतात, ही आत्महत्या नाहीच, आमची मुलगी आत्महत्या करायला डॉक्टर बनलीच नाही. तिची अवस्था बघून आई-वडील लगेच बोलले, हा बलात्कार आहे. आई-वडील होतेच, पण नातेवाईक, मित्रमंडळी, सहकारी तिच्यासाठी जोराचा आवाज उठवतात. तिचा बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली आहे म्हणून सगळे चिडतात. इतका हल्लाबोल बघून मग इतक्या उशिरा तिथे पोलीस येतात आणि नंतर मग किती वेळाने विचारपूस होते. अचानक दुरुस्तीच्या नावाखाली घटनास्थळाची खोली फोडायला सुरुवात झाली होती त्याचं काय? इमर्जन्सी रूममधील सीसीटीव्ही कॅमेरा नाहीच, पण जो व्हिडिओ सापडला होता, अजूनही काहीच सत्य पुढे येत नाही त्याचं काय? बलात्कारात किंवा प्लॅनिंग करून तिला मारण्यात थोड्याच वेळात खूप पब्लिक अवतीभोवती जमा होते. इतक्या मोठ्या जनतेच्या या आक्रोशाने संजय रॉयचा हेडफोनच्या पुराव्याने तो पकडला जातो. काहीच न बोलता तो तिचा आरोपी मात्र गुन्हा एकटाच कबूल करतो. मग काय, त्याला अटक होते आणि सगळं काही विषय तिथंच बंद. कोणी म्हणतं तिचा फक्त बलात्कार आहे, तर कोणी म्हणतं सामूहिक बलात्कार. तिच्या योनीत मिळालेले एकशे एक्कावन्न ग्रॅम वीर्य जे एकट्या त्या आरोपीचं आहे असं भासवून तिच्यावर झालेला सामूहिक बलात्कार दाबला जातोय का? त्यांच्या रस्त्यातून संपविण्यात सहभागी मोठे चेहरे लपवण्यासाठी हे पुरावे नष्ट होतायत का? तिला न्याय मिळवून देण्यासाठी जनता आणि तिथल्या हॉस्पिटलचे ट्रेनी डॉक्टर सगळे आंदोलन करतात. त्याच दरम्यान एका ट्रकमध्ये मुलं येतात आणि हॉस्पिटलमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात, तोडफोड करतात, प्रशिक्षणार्थी मुलांना घाबरवण्याचा प्रयत्न करतात. तिला न्याय मिळवून देणाऱ्या जनतेमध्ये घुसून त्या हॉस्पिटलमध्ये घुसून सगळे पुरावे नष्ट केलेत का? आणि तिच्यावर अत्याचार करणाऱ्या त्या लोकांना मोकळं सोडून परत त्याच आरोपींना जीवनदान द्यायचे ठरवले आहे का? खरं तर ती एक निर्भया बनून राहीलच. माहीत नाही आता तिला न्याय पण मिळेल किंवा नाही. तिच्यासोबत जे घडलं ते का घडलं हे कधी कोडं उलगडेल किंवा नाही. त्या संजय रॉयला कधी फाशी होईल किंवा नाही. पण जर त्यांना असे मोकळे सोडले तर दुसरी निर्भया लवकरच तुमच्यासमोर परत येईल हे विसरू नका. जी कुणाची बहीण असेल, मुलगी असेल, सून असेल, बायको असेल, पण असेल तर ती एक स्त्रीच ना. दोन हजार बारामध्ये तिच्यासारखा अन्याय एका मुलीवर झाला होता. तिच्या आरोपींना सात वर्षानंतर फाशीची शिक्षा झाली होती. खूप लेट न्याय दिला तिला. तिच्यासारखी दुसरी निर्भया नको असेल तर तिला न्याय नक्की द्या. द्याल ना तिला न्याय? आज त्या मुलीच्या आई वडिलांना किती त्रास होत असेल, किती वेदना होत असतील, डोळ्यात झोप येत नसेल त्यांच्या. आज त्यांची मुलगी त्यांच्याजवळ नाही. तिच्या आई वडिलांची मदत करा, तिला न्याय मिळवून द्या आणि तिच्या आई वडिलांना सुद्धा सुखाने जगू द्या. कारण जोपर्यंत तिला न्याय मिळणार नाही तोपर्यंत तिचे आई वडील सुद्धा शांत बसणार नाहीत, आतमध्येच मरत राहतील. देव करो तिच्यासोबत जे काही घडलं ते कोणत्याच घरातील मुलीसोबत घडू नये. कोणत्याच आई वडिलांपासून त्यांची मुलगी दूर होऊ नये. आपल्या देशात इतक्या भयानक घटना होत आहेत तरी एकही नेता तिथे चौकशीसाठी जात नाही किंवा आरोपींना लवकरात लवकर शिक्षा व्हावी असेही कोणी म्हणत नाही. मात्र मंदिरात देवाची स्थापना होते तेव्हा तिथे सगळे नेते, हिरो हिरोईन सगळेच हजर असतात. पण अशा घटनेवर कोणीही बोलत नाही, आवाज उठवत नाही. माझ्यासोबत असाल तर तिला न्याय देण्यासाठी नक्की आवाज उठवा. कमेंट करून नक्की सांगा, तिला न्याय मिळेल ना? कारण ज्या दिवशी तिला न्याय मिळेल त्या दिवसापासून तिचे आई वडील स्वाभिमानाने जगतील आणि तिच्या आत्म्याला देखील शांती मिळेल.